मी अगोदर सरांनाही सांगितलं, ॲज अ सीबीएसई टीचर म्हणून काम करतोय, तर दोन हजार एकवीस पासून आज जे प्रशिक्षण झालं ते ट्रेनिंग आम्ही करतोय, ऑफलाईन करतोय, ऑनलाईन करतोय. पण जेवढं आकलन मी ह्या चार दिवसात किंवा पाच दिवसात झालंय तेवढं आकलन त्या चारही वर्षात झालं नाही माझं, कारण हे मातृभाषेमध्ये होतं आणि याचं श्रेय ह्या सर्व आपल्या टीमला जातं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट अशी की जसं आता यावेळेस एन ई पी नुसार किंवा जो काही आराखडा आहे आपल्याला विद्यार्थ्याच्या क्षमतेवर काम करायचंय, तर एक विज्ञान शिक्षक म्हणून जे आमचे तीन कॉम्पिटिशन असतात सर, एक विज्ञान ड्रामा, सायन्स ड्रामा, त्याच्यानंतर विज्ञान सेमिनार, त्याला आपण सायन्स सेमिनार म्हणतो, आणि एक सायन्स एक्झिबिशन. तर माझं दरवर्षीचं टास्क हेच असते की त्या तीन टीम मला निवडायच्या, तर त्याच्यामध्ये एक वक्ता लागतो, एक कलाकार लागतो आणि एक सब्जेक्टचं नॉलेज असणारा विद्यार्थी लागतो. आणि याचंच एक उदाहरण म्हणून मी प्रत्येक वर्षी करत असतो. तर मागच्या वर्षी एक विद्यार्थिनी होती, तिचं वक्तृत्व खूप चांगलं होतं, म्हणजे भजन कीर्तन वगैरे मी एकदा पाहिला तिचा व्हिडिओ, आणि नाईन्थ मध्ये ती माझ्या संपर्कात आली आणि एक सेमिनार मागच्या वर्षी विषय होता आर्टिफिशियल इंटेलिजन्स, आणि मी बस टॉपिक दिला आणि सोडून दिलं दरवर्षी सारखं, त्याच्या अगोदर भरडधान्य होतं. पण त्या विद्यार्थीनं तो कॅचअप केला, पाच स्लाइड तयार केल्या, सात मिनिटाचं भाषण तयार केलं, तिनंच केलं आणि तिला मी जस्ट प्लॅटफॉर्म दिला. पहिलं झालं यशवंत विद्यालयामध्ये, तिथं तालुक्याला पहिला नंबर आला, जिल्ह्याला गेलं पहिला नंबर आला, विभागीयला गेलो, विभागीयला आता कॉम्पिटिशन वाढलं, तिथे पहिला नंबर आला. भाषण तेच, पीपीटी तीच, तिनंच तयार केलेली. आणि त्यासोबतच आम्ही स्टेट लेवलला गेलो अमरावतीला, तिथे सुद्धा सर पहिला नंबर आला. आणि हा इथेच न थांबता आम्ही नॅशनल लेवलला सुद्धा गेलो. प्रत्येक ठिकाणी आम्ही सांगितलं की सुधारणा करा, सुधारणा करा. आमच्या दोघांचं एकच ठरलं होतं, आपण तुम्ही जे केलंय त्या बेसवरच सिलेक्शन झालेलं आहे, याच्यामध्ये काही सुधारणा करायची नाही आणि डिस्टर्ब नाही व्हायचं. नॅशनलला सुद्धा गेलो सर, तिथे सुद्धा पहिलाच नंबर होता, पण आपण आयोजक असल्यामुळे, महाराष्ट्र आयोजक असल्यामुळे नॅशनलला आपण रनरअप राहिलो. आणि ही बेचाळीस वर्षातली पहिली घटना होती आपल्या महाराष्ट्रात. तर मला काही जास्त भाषण नाही करता येत, पण याच पद्धतीनं शिकवण्याचं आणि अध्यापन करण्याचं काम असतं माझं.
भाषणापेक्षा कृती महत्वाची.
हा.
भाषणात काय आपण जास्त बोलतो ना, कृती महत्वाची. करणं करणं हो ना.
या.
<laughs>